नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे ढोकळा, पॉकेट ढोकळा आहे, इन्स्टंट बनणारा ढोकळा. तर ढोकळा बनवण्यासाठी एका बाउलमध्ये आपण तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जे पीठ आहे ढोकळ्याचं ते आपण टाकून घेणार आहे. रेडीमेड पॉकेट आहे, पीठ आपण टाकून घेतलं आहे आणि थोडं थोडं करत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तरी पण पाऊण ग्लास एवढं आपल्याला पाणी लागेल एका पॉकेटसाठी. तर एकच पॉकेट मी भिजवत आहे. तर सर्व पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात पाणी घ्यायचं नाही आहे आपल्याला. अशा पद्धतीने बघा, आपल्याला सर्व पीठ आपल्याला असं भिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलं आहे भांड्यामध्ये. आता भिजवलेले पीठ आपल्याला एका भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पीठ काढून घेणार आहोत. सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता गरम पाणी झालेलं आहे भांड्यामध्ये. ज्या पातेल्यामध्ये आपण पीठ काढलेलं आहे ते पातेलं आपल्याला आता ठेवायचं आहे गॅसवरती. 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला ढोकळा तयार होतो. मीडियम ते स्लो गॅसवरती आपल्याला करायचं आहे. हे बघा, आपण आता एक नाईफ टाकून बघितलात तर आपला ढोकळा छान असा झालेला आहे. चारही बाजूला आपण काढून घेऊन ढोकळा आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. खूप छान असा ढोकळा तयार होतो. तुम्ही पण नक्की असा घरी ट्राय करा. कधी जर आपल्याला लगेच करायचा असला तर लगेच तयार होणारा ढोकळा हा एकदम स्पंजी असा तयार होतो. आता एका साईडला मी पाणी तयार करून घेत आहे. तेल घेतलं आहे टाकून, जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देत आहे. मोहरी अशी छान तडतडली. आता आपण कट केलेल्या मिरची आपण टाकून घेत आहे आणि जेवढं आपल्याला पाणी लागेल गोड तेवढं आपल्याला बनवण्याचं आहे. साखर टाकून घेतली. ढोकळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सर्व एका साईजमध्ये आपण कट करून घेणार आहोत आणि जे आपलं पाणी तयार झालं आहे ते आपल्याला पूर्ण ढोकळ्यावरती तयार टाकून घ्यायचं आहे. हे बघा, खूप छान असा खाण्यासाठी लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर आपला असा ढोकळा तयार आहे, इन्स्टंट ढोकळा खूप स्पंजी असा तयार होतो आहे.